Star प्रवाहवरील lagnanantar hoilach prem ही मालिका अतिशय रंजक वळणावर आली आहे. पार्थ आणि काव्याच्या लग्नामुळे नंदिनी आणि जीवाला खूपच धक्का बसलाय. या परिस्थितीतून आता निघता येणं शक्य नसल्यानं काव्या मंगळसूत्र काढायला नकार देते. त्यामुळे जीवा खूपच वेड्यासारखा वागताना दिसतोय. मालिकेच्या आजच्या म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीच्या भागात जीवाने काव्यावर हात उचलला, ज्यामुळे ती अजूनच दुःखी झाली आहे. काव्याच्या आईने तिला मंगळसूत्र काढलंस तर माझं मेलेलं तोंड बघशील अशी धमकी दिली. तिथे जीवा काव्याला भेटायला येतो आणि लग्न का केलंस असा जाब विचारतो. पण काव्या पूर्णपणे हतबल झालीय. आपल्याबद्दल घरी सांगितलं का हा एकच प्रश्न जीवा सतत तिला विचारत असतो. काव्या त्याला घडलेलं सगळं सांगते. माझे वडील माझ्या पाया पडले. कोणासमोर कधीच न झुकणारी काव्या सगळ्यांना विनवण्या करत होती, पण पाठीशी कुणीही उभं राहिलं नाही असं ती सांगते. पण जीवा तिचं काहीच ऐकून न घेता तिच्यावर हात उचलतो. घरी एकदा सांगितलं असतं तर आज ही वेळच आली नसती असं तो म्हणतो. सप्तपदीच्या त्या सात फेऱ्यामध्ये तू आपल्या प्रेमाचे तुकडे केलेस असं तो म्हणतो आणि मंगळसूत्र काढ असंही सांगतो, ज्याला काव्या नाही म्हणते. त्यामुळे जीवा भलताच चिडतो. इथून पुढे तू माझ्यासाठी मेलीस असं मी म्हणणार नाही, कारण तू घरच असं निवडलंयस की इच्छा नसतानाही रोज तुझं तोंड बघावं लागेल. त्यामुळे आजपासून तू माझी वहिनी आहेस, मिसेस काव्या पार्थ देशमुख असं तो म्हणतो. ते ऐकून काव्याला खूपच वाईट वाटतं. दुसरीकडे पार्थ नंदिनीला केलेलं प्रॉमिस आठवून खूप दुःखी होतो. मालिकेच्या उद्याच्या म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये नंदिनी लग्न करायला नकार देताना दिसते. आता मला कोणाशीही लग्न करायचं नाही असं ती म्हणते. आता या दोन बहिणी आणि दोन सख्ख्या भावांचं नातं कोणत्या मार्गावर जातं हे पाहणं एक्साइटिंग असेल. तर lagnanantar hoilach prem ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.